नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण कांदा टमाटरची चटणी झटपट अशी होणारी पाहूया ती कशी बनवतात एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर इथे तवा तापलेला आहे, आपण तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही तेल टाकू शकता. तर इथे मी 1.5 माप टाकलेला आहे. तर इथे आपण थोडीशी मोहरी टाकून घेत आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण असं लांब असा कांदा कापून घेतलेला आहे, ते टाकणार आहे. छान असा कांदा लालसर करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान असा लाल झालेला आहे. तर यामध्ये टमाटर टाकून घेत आहे. छान असं टमाटरलाही मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण काळी मिरची टाकून घेत आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं तितकं तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे लाल मिरची मसाला पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मॅश झालेला आहे आपला टमाटर. तर इथे आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी 3 चमचे टाकून घेतलेला आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर भाजीचा कंटाळा असेल तर अशी झटपट तुम्ही चटणी बनवू शकता, छान अशी एकदम चविष्ट. तर इथे आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.